कोल्हापुरातील केर्ले येथे एक सप्टेंबर रोजी पार पडलेल्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये आलेल्या तब्बल तेराशे चाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेमध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, पुणे, रायगड आदी जिल्ह्यातील कराटे खेळाडूंनी आपल्या कौशल्याचे दर्शन घडवले. छत्रपती शाहू इंग्लिश स्कूल कुरुकली येथील अकरा विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे त्यांनी सहा सुवर्ण, सहा रौप्य आणि एक कांस्य पदकाची कमाई केली. यामध्ये काता आणि कुमिते प्रकारात विद्यार्थ्यांनी यशस्वी कामगिरी केली. यामध्ये मयंक चव्हाण, ज्ञानेश टिपकुडे, हरीश ढेरे, सानवी डांगे, अनय कलत्रे, रिद्धी पाटील हे सुवर्णपदक, आयुष पाटील, आराध्या मेळशिंगे, अरिंजय चरापले, स्वयं पाटील, अनय कळत्रे, राही पाटील रौप्य पदक आणि स्वयं पाटील कांस्य पदकचे मानकरी ठरले. छत्रपती शाहू इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका माननीय माधुरी पाटील, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे पदाधिकारी, सर्व स्टाफ आणि पालकवर्ग यांचे प्रोत्साहन या विद्यार्थ्यांना लाभले. कराटे प्रशिक्षक माननीय वैभव अस्वले यांच्या मार्गदर्शनाखाली या विद्यार्थ्यांनी आपल्या खेळात उत्कृष्ट कामगिरी केली. या सर्व विजेत्या विद्यार्थ्यांची कर्नाटकातील निपाणी येथे होणाऱ्या राष्ट्रीय पातळीवरील कराटे स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल सर्व स्तरावरून कौतुक होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ऑलिम्पिक पदक विजेते स्वप्नील कुसाळे यांचे वडील माननीय सुरेश कुसाळे, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय राहुल पाटील, बोटे English Medium School and Junior College सेनापती कापशीचे अध्यक्ष माननीय प्रकाश बोटे, लेफ्टनंट कर्नल मोटाना, Shotokan karate do association of इंडियाचे अध्यक्ष माननीय रमेश पिसाळ तसेच सुषमा पिसाळ उपस्थित होते.